नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो एन फिफ्टी वन न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोचीतील रवी कांबळे व ॲक्टिव मित्र मंडळ व पोलीस पाटील यांना पोलीस दलातर्फे अवॉर्ड व विशेष गौरव. कोरोचीतील रवी कांबळे व ॲक्टिव मित्र मंडळ व पोलीस पाटील मारुती हेगडे यांना पोलीस दलातर्फे यावर्षी गणेशोत्सव पारंपरिक वाद्यात व पोलीस दलाचे सर्व निर्देशांचे पालन करून केल्यामुळे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते अवॉर्ड देऊन विशेष गौरव करण्यात आला. सदरचा कार्यक्रम सोहळा बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह येथे पार पडला. तर मोरेश्वर मंदिर, पाटील वसाहत व कोरोची ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने गेले दहा वर्ष रवी कांबळे यांच्या पुढाकाराने पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जनाचा उपक्रम पाण्याच्या टाकीजवळ जैन बस्तीसमोर राबवत आहेत. दरवर्षी पर्यावरणपूरक जलकुंडाचे आयोजन करण्यात येत असते. कोरोचीकरांनी या पर्यावरणपूरक जलकुंडामध्ये घरातील गणेश मूर्ती विसर्जन करून यावर्षी भरपूर प्रतिसाद दिला होता. तर मागील वर्षी दोन हजार पन्नास गणेश मूर्तींचे विसर्जन पर्यावरणपूरक जलकुंडामध्ये करण्यात आले होते. तर यावेळी दोन हजार आठशे पंचवीस गणेश मूर्तींचे या पर्यावरणपूरक कुंडामध्ये विसर्जन करण्यात आले होते. या पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाची व या सामाजिक कार्याची दखल घेत घरगुती गणेश विसर्जनावेळी दोन हजार आठशे पंचवीस गणेश मूर्ती संकलन करून पर्यावरणपूरक गणेश मूर्तींचे विसर्जन केल्याबद्दल कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने व विभागीय पोलीस अधिकारी कार्यालय इचलकरंजी विभाग इचलकरंजी यांच्यातर्फे अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर कोरोची येथील ॲक्टिव्ह मित्र मंडळ गणेशोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये कोल्हापूर पोलीस दलाच्या निर्देशाप्रमाणे नियमांचे पालन करून समाजोपयोगी उपक्रम राबवून चांगला आदर्श निर्माण केल्याबद्दल व डॉल्बीमुक्त, पर्यावरणस्नेही व सामाजिक बांधिलकी जपणारा गणेशोत्सव साजरा होण्यास मदत केल्याबद्दल कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातर्फे व इचलकरंजी पोलीस उपविभागीय गणराय अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. तर पोलीस पाटील मारुती हेगडे यांना शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील दोन हजार पंचवीस या वर्षी संपन्न झालेल्या श्री गणेश उत्सव काळात कायदा व सुव्यवस्था राखणेकामी मान्य श्री योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.